श्रोते हो नमस्कार. आजच्या प्रासंगिक कार्यक्रमात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये जळगावचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण योगेश पाटील आलेले आहेत. नमस्कार योगेश पाटील.
नमस्कार.
मी AKASHVANI जळगावच्या स्टुडिओत तुमचं स्वागत करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा नियोजन समितीला 2023-24 या वर्षात चांगल्या कार्याबद्दल 15 ऑगस्टला जो तुमचा सत्कार झाला, अभिनंदन करतो.
धन्यवाद.
तर मला सुरुवातीला असं सांगा की आपल्या जळगाव जिल्ह्याचा जो सामाजिक न्याय विभाग आहे त्याच्या वतीने कुठल्या कुठल्या योजना अनुसूचित जाती जमातींच्या लोकांसाठी राबवल्या जातात?
सामाजिक न्याय विभाग हा प्रामुख्याने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या विकासासाठी कार्य करतो. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, ऊसतोड कामगार, तृतीयपंथी व्यक्ती अशा विविध घटकांसाठी सामाजिक न्याय विभाग भरीव कार्य करीत आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या विकासासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक विकासाच्या विविध योजना राबवल्या जातात.
बरं.
यात प्रामुख्याने विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती योजना, शासकीय वसतिगृहे, अनुदानित वसतिगृहे योजना, शासकीय निवासी शाळा, परदेश शिष्यवृत्ती योजना, स्वाधार योजना या शैक्षणिक विकासांचा प्रामुख्याने समावेश आहे. तर आर्थिक विकासाच्या योजनांमध्ये मनी मार्जिन योजना, मिनी ट्रॅक्टर योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना इत्यादी योजना राबवण्यात येतात. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागामार्फत विविध आर्थिक विकास महामंडळे कार्यरत आहेत. या महामंडळांमार्फत बीज भांडवल योजनांचा समावेश आहे. तर आंतरजातीय विवाह योजना, सामुदायिक विवाह यास प्रोत्साहनपर योजना इत्यादी योजना सामाजिक अभिसरणासाठी लाभदायक ठरत आहेत.
बरं, आता तुम्ही शिष्यवृत्तीचा विषय काढलात, तर या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्याची किंवा परदेशी शिष्यवृत्ती असेल तर तिला अर्ज करण्याची पद्धत काय?
आपण जी शिष्यवृत्ती योजना आहे, भारत सरकार शिष्यवृत्ती योजना, त्यासाठी शासनाने महाDBT हे पोर्टल सुरू केलेलं आहे आणि त्या पोर्टलवरती विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज सादर करायचे असतात. ही योजना संपूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येते. जळगाव जिल्ह्यामध्ये भारत सरकार शिष्यवृत्तीचा दरवर्षी साधारणतः 40,000 विद्यार्थी लाभ घेत आहेत. यात 7,000च्या वर अनुसूचित जातीचे, 25,000 OBC, तर भटक्या विमुक्त व विशेष मागास प्रवर्गांचे एकूण 8,000 विद्यार्थी या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने महाDBT portal विकसित केले आहे, जे मी तुम्हाला अगोदर सांगितलं, आणि ही संपूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते.
बरं.
सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 26 जुलै 2024पासून शासनाने हे पोर्टल कार्यरत केले आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपण या योजनेचा लवकरात लवकर नोंदणी करावी आणि महाDBT पोर्टलवर अर्ज सादर करावा.
आणि त्याची शेवटची तारीख काय अर्ज सादर करण्याची?
आत्ताच आपण पोर्टल सुरू केलं आहे. काही व्यावसायिक प्रवेश बाकी आहेत व्यावसायिक अभ्यासक्रमांचे आणि ही साधारणतः दिवाळीपर्यंत आपली सुरू असते. परंतु पुढे पोर्टलवर जास्त ताण येतो आणि विद्यार्थ्यांना लवकर शिष्यवृत्ती मिळण्याच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर सादर केल्यास त्यांना लवकर शिष्यवृत्ती मिळणे सोयीचे होईल.
परदेशी शिष्यवृत्ती योजनेविषयी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना आपण थोडी विस्ताराने माहिती सांगता येईल का आपल्याला?
हो, नक्कीच. ही शासनाची अतिशय फ्लॅगशिप योजना आहे. सन 2003 पासून अनुसूचित जातीच्या निवडक 50 विद्यार्थ्यांना ही योजना लागू करण्यात आली होती.
फक्त 50च विद्यार्थ्यांना होती.
तथापि यात वेळोवेळी सुधारणा करण्यात आली आहे. आता प्रत्येक वर्षी अनुसूचित जाती अनुबद्ध घटकातले 75 विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याचबरोबर शासनाने या योजनेचं एक्सटेन्शन केलं असून मराठा, मराठा कुणबी व कुणबी मराठा यांच्यासाठी 75, OBC विद्यार्थ्यांसाठी 75, आदिवासी 40, अल्पसंख्याक 27, तर खुल्या प्रवर्गाच्या 20 विद्यार्थ्यांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. आणि या योजनेचा लाभ संबंधित विभागांमार्फत त्या विद्यार्थ्यांना दिला जातो.
बरं.
विद्यार्थ्यांना अर्ज करण्यासाठी ज्या महत्त्वाच्या अटी आहेत त्यामध्ये पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा ही 8 लाखाच्या आत पाहिजे.
अच्छा, म्हणजे त्याला वार्षिक उत्पन्नाची अट आहे.
उत्पन्नाची अट आहे त्यांना. आणि त्यासाठी जे परदेशात आपण जे कॉलेज किंवा विद्यापीठात आपण प्रवेश निश्चित केला आहे त्या विद्यापीठाची जी जागतिक क्रमवारी आहे त्याला वर्ल्ड QS ranking म्हणतो, ते 200च्या आत असणं अपेक्षित आहे. ह्या महत्त्वाच्या दोन बेसिक अटी आहेत. आणि या योजनेच्या लाभार्थ्यांना आपण जो लाभ देतो त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्या विद्यार्थ्याला त्या शाळेमध्ये किंवा त्या कोर्ससाठी जी पूर्ण शिक्षण फी असते ती शिक्षण फी शासनामार्फत दिली जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना तिथे निर्वाह भत्त्याचाही आपण लाभ देतो.
अच्छा.
आणि हा जो निर्वाह भत्ता आहे तो अमेरिका व इतर देशांसाठी UK वगळता 1500 US dollar, तर UKसाठी आपण 1100 ग्रेट ब्रिटन पाऊंड निर्वाह भत्ता दिला जातो.
अच्छा.
आणि या योजनेसाठी दरवर्षी मे महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात येते.
आणि अर्ज आल्यानंतर त्यानुसार निर्णय घेतला जातो.
हां, वर्ल्ड QS रँकिंगमध्ये ज्यांची QS ranking असलेल्या विद्यापीठामध्ये ज्यांना प्रवेश मिळाला असतो त्यांचा प्राधान्याने या योजनेसाठी त्यांना लाभ दिला जातो.
बरं, हे झालं शिष्यवृत्तीचं परदेशी मुलांसाठी. आपल्या जिल्ह्यासाठी वसतिगृहांच्या काही योजना आहेत का अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी?
जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 12 शासकीय वसतिगृह कार्यरत आहेत.
बरं.
यात मुलींसाठींची 5 तर मुलांसाठी 7 वसतिगृह आहेत. यामध्ये 3 वसतिगृह ही जळगाव शहरातच आहेत तर इतर वसतिगृह ही तालुक्यांच्या ठिकाणी आहेत.
अच्छा.
या सर्व वसतिगृहांची एकूण प्रवेश क्षमता 945 आहे. सन 2024-25 या वर्षात व्यावसायिक अभ्यासक्रम कोट्यासाठी प्रवेश प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. यासाठी विद्यार्थ्यांना hmas.mahit.org या पोर्टलवर अर्ज सादर करायचे आहेत.
अच्छा.
यासाठी आपण 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज सादर करू शकता.
विद्यार्थ्यांनी 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज जर सादर केलेत तर त्यांना वसतिगृहात प्रवेश मिळायला निश्चितच मदत होईल.
24पर्यंत या पोर्टलवर अर्ज हो, या आणखी एक सांगतो मी तुम्हाला की ह्या वसतिगृहांमध्ये आम्ही काय काय सुविधा उपलब्ध करून देत आहोत.
अजून हां.
तर या वसतिगृहातील प्रवेशितांना आपण मोफत राहण्याची व जेवणाची सोय तर केली जातेच, परंतु त्याचबरोबर त्यांना दरमहा निर्वाह भत्ताही दिला जातो.
अच्छा. हं.
त्याचबरोबर स्टेशनरी भत्ता, सहल भत्ता इत्यादी आवश्यक भत्ते त्यांच्या खात्यावर, बँक खात्यावर DBT मार्फत जमा होतात.
जमा होतील.
या वसतिगृहामध्ये आपण अतिशय अद्ययावत सोयीसुविधा पण सध्या पुरवत आहोत.
हं.
यांना वायफाय आहे, वसतिगृहात वायफाय सुविधा उपलब्ध आहे.
हं.
त्याचबरोबर आपण स्वतंत्र संगणक कक्ष, व्यायामशाळा, करमणूक कक्ष, वॉशिंग मशीन इत्यादी आधुनिक सोयी पुरवण्यात येत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळत नाहीत त्यांच्यासाठी शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ सुरू केलेला आहे.
हं. बरं.
आणि त्यांना आपण साधारणतः 43,000 रुपयापर्यंत ज्यांना वसतिगृहात प्रवेश मिळत नाही तथापि ते बाहेर भाड्याने खोली घेऊन राहतात अशा विद्यार्थ्यांना महिन्याला वर्षासाठी आपण 43,000 रुपये देत असतो.
देतो. शासनाने नुकतीच मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केलेली आहे. तसंच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनासुद्धा सुरू केलेली आहे. ही योजना तुमच्या खात्यामार्फतच राबवली जाते का आणि ती कशाप्रकारे कार्यान्वित आहे?
मी आपल्या माध्यमातून श्रोत्यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने 65 वर्षे व त्यावरील नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना नुकतीच घोषित केलेली आहे.
वयोवृद्धांना.
ज्येष्ठांचे वार्धक्य सुसह्य होण्यासाठी त्यांना आवश्यक उपचार किंवा साधनांसाठी एक वेळ रुपये 3,000च्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात येते. मला सांगताना आनंद होतो की मान्य जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर यांच्या पुढाकाराने या योजनेच्या अंमलबजावणीत जळगाव जिल्हा अग्रेसर आहे. जिल्ह्यात आरोग्य विभागाच्या सहयोगाने या योजनेची अंमलबजावणी होत असून आतापर्यंत 40,000पेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत व त्यापैकी 17,000पेक्षा जास्त अर्जांची छाननी पूर्ण झाली असून लवकरच या योजनेचे अर्थसहाय्य लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे.
तीर्थदर्शन योजना जी सुरू केलेली आहे तिच्याबद्दल?
महाराष्ट्र शासनाने नुकतीच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना घोषित केलेली आहे. यानुसार 60 वर्षे व त्यावरील वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांची तीर्थदर्शनाची इच्छा पूर्ण होणार आहे.
हं, हं.
या योजनेमध्ये शासनाने एकूण भारतातील 73 व महाराष्ट्रातील 66 तीर्थक्षेत्रांचा समावेश केलेला आहे. पात्र व्यक्तींसाठी एका यात्रेकरिता 30,000 रुपयापर्यंतचा खर्च शासन करणार आहे. या योजनेचा एका व्यक्तीला, एका ज्येष्ठांना एक वेळेस लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी जे पात्र व्यक्ती आहेत त्यांनी 31 ऑक्टोबरपर्यंत ऑफलाईन पद्धतीने या योजनेचे अर्ज आमच्या समाज कल्याण विभागाच्या कार्यालयात म्हणजे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयात सादर करावयाचे आहेत.
की जी तुम्ही आता तीर्थदर्शन योजना सांगितलीत, या योजनेसाठी अटी आणि पात्रता काय?
या योजनेसाठी अटी फार कमी आहेत अशा की जो लाभार्थी आहे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याचं वय 60 व त्यावरील पेक्षा जास्त असणं अपेक्षित आहे. परंतु त्यासाठी काही अपात्रताही शासनाने निश्चित केलेल्या आहेत की याच्यासाठी अपात्र कोण कोण आहेत, तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे
बरं. बरं.
असे कुटुंबातील व्यक्तींना याचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित शासकीय कर्मचारी आहेत
बरं.
त्यांच्या घरातल्याही लोकांना याचा लाभ घेता येणार नाही. तथापि जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शासनामध्ये नोकरी करत आहेत त्यांच्या कुटुंबियांना याचा लाभ घेता येईल. त्याचबरोबर ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं, ट्रॅक्टर वगळून आहे त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
बरं.
आणि महत्त्वाचं म्हणजे प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. आणि तसं जे तीर्थदर्शनाला जाणार आहेत ज्येष्ठ नागरिक, तर त्यांनी 15 दिवस अगोदरचं वैद्यकीय प्रमाणपत्र आपल्याला सादर करणं आवश्यक आहे.
अच्छा, वैद्यकीय प्रमाणपत्र त्याच्यासाठी आवश्यक आहे. ते त्यांनी कुठून मिळवावं?
ते सक्षम प्राधिकाऱ्यांकडनं, त्या जे डॉक्टर्स आहेत आपले त्यांच्याकडनं ते घेता येईल किंवा शासकीय डॉक्टरांकडनं पण घेता येईल किंवा प्रायव्हेट डॉक्टर्स जे प्रॅक्टिस करत आहेत त्यांचं पण आपल्याला गृहीत धरूया.
म्हणजे शासन, म्हणजे सिव्हिल सर्जनकडनं. अच्छा, त्यांच्याकडनं घेतलं तरी चालेल.
हो,
बरं, आता आपला हा सामाजिक न्याय विभाग जो आहे तो तृतीयपंथीयांसाठी काही कार्य करतो का?
बरोबर. तृतीयपंथीयांच्या कल्याणासाठीही
किंवा आणि त्यांच्या योजना काही आहेत का आपल्याकडे?
पण सामाजिक न्याय विभाग कार्य करीत आहे. यासाठी जिल्हा स्तरावर आणि विभागीय स्तरावर वेगळ्या समिती आहेत राज्यस्तरापर्यंत.
बरं.
त्या समित्यांच्या रेग्युलर बैठका होतात आणि त्यांच्या ज्या समस्या येतात त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. जिल्हा स्तरावर समितीचे जिल्हाधिकारी हे अध्यक्ष आहेत आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण म्हणजे मी ज्या पदावर कार्यरत आहे ते सदस्य सचिव आहेत. त्याचबरोबर एक योजना पोर्टल केंद्र शासनाने सुरू केलं आहे, तर त्या पोर्टलवर त्यांना नोंदणी करून आपण त्यांना I card देत असतो. जळगाव जिल्ह्यामध्ये साधारणतः 160च्या वर तृतीयपंथी व्यक्तींना आपण I card आता दिलेलं आहे.
I card दिलं आहे. सध्या आपल्याकडे बहुजन कल्याण विभागाचा सुद्धा अतिरिक्त संचालक पदाचा चार्ज आहे, तर या विभागाच्या काही योजना आहेत का?
समाज कल्याण विभागापासून वेगळा होऊन इतर मागास व बहुजन कल्याण विभाग अस्तित्वात आला आहे. इतर मागास वर्ग, विमुक्त व भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गांच्या विकासासाठी विविध योजना या विभागामार्फत राबवण्यात येत आहेत. मला सांगताना आनंद होत आहे की या विभागामार्फत प्रत्येक जिल्ह्यात आपण मुलींसाठी एक व मुलांसाठी एक प्रत्येकी 100 क्षमतेचे वसतिगृह, स्वतंत्र वसतिगृह आपण या शैक्षणिक वर्षापासून सुरू करत आहोत. तसेच स्वाधार योजनेच्या धर्तीवर वसतिगृहात प्रवेशापासून जे विद्यार्थी वंचित राहतील त्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना व धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. या सर्व योजनांची अर्ज प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर मी आपल्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे स्कॉलरशिप योजना या विभागासाठी सुरू आहे आणि ती महाDBT पोर्टलमार्फत आपण राबवत आहोत.
आज आपण सामाजिक न्याय विभागाच्या ज्या योजना आहेत अनुसूचित जमातीच्या लोकांसाठी नंतर इतर मागासवर्गीयांसाठी, त्याबद्दल अतिशय चांगली माहिती आकाशवाणीच्या श्रोत्यांना दिलीत. मी आकाशवाणी जळगावच्या वतीने आपला आभारी आहे. नमस्कार.
धन्यवाद. मी आपल्यातर्फे जळगाव जिल्ह्यातील सर्व घटकातील अनुसूचित जाती, OBC, इतर मागासवर्ग, विमुक्त भटक्या जमातीतील विद्यार्थ्यांना व व्यक्तींना आवाहन करतो की या योजनेचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या योजनेसाठी आपल्याला काही अडचण असतील किंवा अधिक माहिती हवी असेल तर सामाजिक न्याय भवन, महाबळ, जळगाव येथे आपण संपर्क करावा. आम्ही आपल्या सर्व अडीअडचणी दूर करण्यासाठी तिथे सदैव उपलब्ध आहोत.
श्रोते हो नमस्कार. आजच्या प्रासंगिक कार्यक्रमात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये जळगावचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण योगेश पाटील आलेले आहेत. नमस्कार योगेश पाटील.
नमस्कार.
मी आकाशवाणी जळगावच्या स्टुडिओत तुमचं स्वागत करतो आणि.